हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे हात बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आता बघा इथं आहे ना पोहे नाश्त्यासाठी पोहे बनवायचं हे. तर इथं आता शेंगदाणे तळून घेतले थोडेसे. शेंगदाणे जरासे मस्त खरपूस तळले आणि पोह्यामध्ये टाकले ना पोह्याची खूप छान चव वाढते. नंतर मग आता आपल्याला इथं कांदे, टमाटे, अद्रक लसूणची पेस्ट, पोह्यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकते मी, खूप छान पोहे लागतं. तर आता आधी तर राई जास्त प्रकारे तडतडून घ्यायची तिला, म्हणजे जेवढी राई असं तडतडली ना तेवढं आपण कोणतीही वस्तू बनवताना त्याचा स्वाद दुप्पट वाढून जातो. तर बघा आता कांदे भरपूर असे टाकलेले, भरपूर कांदे टाकले म्हणजे कांदे पोहे बनवायचे आम्हाला. भरपूर कांदे टाकूनसुद्धा पोह्याची चव वाढते म्हणून भरपूर कांदे इथं कापलेले आहे. तर अशा प्रकारे मिरच्या पण टाकल्या आहे इथं. तर मस्त असं मिक्स करून घेऊया आणि हे कांदे लाल होईपर्यंत यांना परतवायचे, नंतरच टमाटे टाकायचे, नाहीतर टमाट्यामध्ये ना कांदे पण असं फुलं फुलं होऊन जातात आणि असं कसं मस्तपैकी लाल होऊन जातात पटकन. तर बघा बटाटेसुद्धा टाकले इथं, बटाटे पण मस्त परतून घ्यायचे. आणि आता टमाटेसुद्धा तो अर्धाच टमाटा कापलेला आहे तोसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर बघा कांदे आपले मस्त झालेले आहे लाल. आज अंशूच्या हाताचं पोहे खायचं आहे. कोमलताई भांडे घासते, आज लवकर येऊन गेले आमची भांडेवाली. तर बघा टमाटेसुद्धा इथं टाकलेले आहे. कोमलचे भांडे घासण्यात आले. आता राशाची सायकल इथं आहे. राशा आता थोडी झोपली आहे, त्यासाठी म्हटलं पटापट स्वयंपाक करून घेऊ आपण. उठेल म्हणजे ती थोड्या वेळाने, कधीच झोपलेली आहे. तर आता इथं पोहे झालेले आहे बघा, पोहे टाकून घेतलेले आहे इथं. मिरच्या वगैरे सर्व काही आधीच मस्त छान परतून घेतलं अंशूने. आता पोहे पण परतून घेते छान मस्त. आणि अंशूला छान पोहे बनवता येतं, मस्तच बनवते ती, तिच्या हाताला सुद्धा खूप छान चव आहे. चला आपलं आता पोहे पण झालेलं आहे इथं. आता प्लेटा भरून घेते. आणि इथं बघा वांगे घेतले, शेवगाच्या शेंगा घेतल्या. बघा भाजीपालावाला आला होता, तुम्हाला दाखवतेच. आधी या प्लेटा भरून घेते काय काय घेतलं. खूप सारा भाजीपाला होता त्याच्या लॉरीवर, तर दारावरच आलेला होता तो. तर मग त्याच्याकडनं खूप सारा भाजीपाला घेतलेला आहे. तर चला बघूया काय काय भाजीपाला घेतला. आता राकेशसाठी हे पनीर, त्याला पोहे पण चालतं, पण पनीर आहे ना प्रोटीनसाठी घेत असतो तो सोबत, पोह्यासोबत थोडं पनीर. आणि हे पनीर फक्त खायची चटणी, कांदा लसणाची चटणी बनवलेली आहे मी. ती चटणी तीळ शेंगदाणे ती चटणी बनवलेली, ती थोडीशी वरून असं परतवलं का ती चटणी टाकून घ्यायची वरून, छान लागतं. थोडा टमाटा तो प्रोटीनसाठी मग घेत असतो तो. तर चला आता त्याचं पण पनीर इथं परतवलं गेलं. आता त्याचीसुद्धा एक प्लेट बनवू. एक राकेशची प्लेट, एक कोमलची, एक अंशूची, एक माझी. कोमललासुद्धा नाश्ता देत असतो आम्ही, कशाचाही नाश्ता असो कोमललासुद्धा रोज देत असतो आम्ही. छान काम करते ती, कधी कधी फिरून जातं तिचं, पण कधी कधी छान करते. आता आपल्याला गरज आहे म्हटल्यावर मग सर्वांच्या प्लेटा इथं लावल्या गेल्या. हे बघा राकेशला हे असं लागतं डाईटसाठी, त्याला काकडी गाजर नेहमी लागतंच त्याला. शेवगाच्या शेंगासुद्धा असं वाफवून द्याव्या लागतात त्याला. पनीर असं प्रोटीनयुक्त वस्तूच खात होतो जास्त करून आणि डाईटचं. तर बघा इथं सर्वांच्या प्लेटा भरल्या. आता सर्वांना नाश्ता देतो आम्ही, नंतर मग आम्ही घेणार सासू सुना. आधी त्यांना देऊन येतो, नंतर आम्ही घेणार. आता इथं तर आहे ना राकूसाठी कॉफी पण ठेवलेली आहे. ही बघा आता ही त्याला कॉफी, नाश्ता झाला की लगेच कॉफी घेत होतो, त्याच्यासाठी कॉफी ठेवलेली आहे. थोडी उरलेली आहे, मी घेऊन घेईल नाहीतर अंशू घेऊन घेईल, कोणी पण. चला आता राकेशला दिली कॉफी. आणि बघा भाजीपाला दुधडीसुद्धा घेतलेली आहे. नंतर हे भरले वांगे करण्यासाठी वांगे पण घेतलेले आहे. नंतर मग या जाड मिरच्या बारीक मिरच्या अशा घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेलं आहे. छान छान भाजीपाला होता ना त्याच्याकडे म्हणून. या बघा या ढबू मिरच्या पीठ भरून करण्यासाठी या मिरच्या पण घेतल्या, ह्या अशा पण. आणि या बघा या दुसऱ्या प्रकारच्या पण आहेत. या बघा या मिरच्या पण घेतल्या, दोन प्रकारच्या मिरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर बटाटेसुद्धा घेतलेत बरं का मी. हा बघा हा एवढा भाजीपाला. नंतर बघा हे कारले घेतले, बटाटे घेतले आणि ही कोथिंबीर घेतली. दोन जुड्या घेऊन घेतले, कोथिंबीर भरपूर लागते त्यासाठी दोन जुड्या कोथिंबीर. आणि या बारीक मिरच्या पण घेतल्या बघा. बारीक मिरच्या आहे ना असं कोणत्या पण भाजीमध्ये तिखट राहतात ना, एक दोन टाकली की भाजीला चव येते, त्यासाठी या मिरच्या पण घेतल्या. आणि कोथिंबीर बघा किती हिरवीगार आहे मस्त, म्हणूनच दोन जुड्या घेऊन घेतली. आणि हिला निवडून ना डब्यामध्ये असं टिश्यू पेपर टाकून वरून कोथिंबीर भरायची, नंतर वरून अजून टिश्यू पेपर ठेवायचा, म्हणजे कोथिंबीर आपली खराबच होत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा आता मी इथं कढई ठेवलेले, वांगं भाजून झालेलं आहे आपलं. वांग्याचे आता अंशू तिकडे कात काढते, तोपर्यंत मी इथं आहे ना तेल ठेवलं आहे तापायला. नंतर दोन तीन मिरच्या टाकल्या, जिरं टाकलं, राई टाकलं. त्यानंतर आपल्याला आता हे भरीत मस्त चिरून घ्यायचं आहे. आणि आता कांदे टाकलेले इथं परतवायला भरीत बनवण्यासाठी. छान मस्त भरीत बनवायचं आहे आपल्याला इथं. आणि ज्वारीच्या भाकरी कडण्याच्या कडण्याच्या भाकरी बनवलेल्या आहे मी. ते पीठ कडणाचं दळून आणलं होतं ना मी, तुम्हाला दाखवलं होतं मी काय काय टाकलं होतं ते, तशा प्रकारे दळून आणायचं. आणि भरीत सोबत तर एकच नंबर लागतात त्या भाकरी. आणि त्या पिठामध्ये ना तुम्ही दुधडीच्या दशम्या बनवू शकतात, बटाटे किसून त्यासुद्धा तुम्ही दशम्या बनव, एवढ्या भारी लागतात ना, आपल्याला दुसरं काहीच टाकायचं गरज राहत नाही. मी तुम्हाला आहे ना दुधईच्या दशम्या बनवून दाखवणार आहे त्या पिठापासून, तर तुम्ही हा पण व्हिडिओ नक्की बघा. तर बघ कांदे आपले छान परतवले गेले इथं. आणि पावसाचं खूपच वातावरण आहे बघा. आता भरीतला आहे ना मस्त चिरून घ्यायचं आहे. इतकं म्हणजे खूप पाऊस चालूच आहे, आठ दहा दिवसापासूनचा बंदच होत नाही आहे. इथं आता टमाटासुद्धा टाकलेला आहे कापलेला बारीक. त्यानंतर आपल्याला बारीक चिरले ट त्या सॉरी त्यानंतर आपल्याला चटणी टाकायची आहे, धना पावडर, थोडा गरम मसाला, थोडी हल हळद आणि हे भरीत टाकायचं आहे. टमाटा आधीच टाकला गेला होता. आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान लागतं हे भरीत, खूप छान लागतं. कांद्याची पात राहते ना अजून, तर अजून खूप छान लागतं. तर असं हे भरीत आहे ना पूर्ण परतवून परतवून आमच्या अंशूने पूर्ण भरीतच बनवून टाकलं. भर म्हणजे भरिताचं भरीत बनवून टाकलं, एवढं परतून घेतलं तिने. छान लागतं पण असं परतवलेलं, म्हणजे सर्व काय वस्तू अशा एकजीव होऊन जातात. तर आता मीठ पण टाकून दिलं इथं. वस्तू पूर्ण एकजीव झाल्या का छान चव येते मग त्यासाठी. आता थोडी आपल्याला शेंगदाणा तीळची ती चटणी नाही का मी बनवून ठेवलेली आहे ती टाकायची आपल्याला इथं.
ही अशी चटणी बनवून ठेवलेली ना शेंगदाण्या तीळची, तर आपल्याला कोणत्या पण भाजीमध्ये टाकायला छानच राहते, प्रत्येक भाजीमध्ये टाकू शकतो आपण. तर आता भरीत इथं छानच झालेलं आहे. बस ना गं बाई, किती परतवशील त्याला, खूप परतवलं गेलं. <laughs> हे बघा आता आत्ता पूर्ण झालं भरीत. तर चला आता झाकण ठेवते याच्यावर आणि मी आता इथं भाकरी करून घेते. मी कळण्याच्या भाकरी करते बरं का. मी ते कळणाचं पीठ दळून आणलं होतं ना, त्याच्या भाकरी भरीतसोबत छान लागतात, म्हणून त्या कळणाच्या भाकरी मी इथं बनवून घेते. मस्त बघा जुवार, मी ना इथं दोन पावशेर जुवार घेतली होती. त्यानंतर तुम्हाला दाखवला आहे दाखवलेला आहे, मग व्हिडिओ बघा तो. तर आता अशा प्रकारे मी कळणाच्या भाकरी करून घेते इथं. चला सांगूनच टाकते परत, कोणी नसेल बघितलेला तो व्हिडिओ त्यासाठी सांगते मी. बघा मी ना दोन पावशेर ज्वारी घेतली, नंतर अर्धा पावशेर तांदूळ, अर्धा पावशेर गहू आणि अर्धा पावशेर उडदाची डाळ घेतलेली. त्यानंतर त्याच्यामध्ये बडीशोप टाकलेली एक छोटी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम. त्यानंतर शंभर ग्रॅम धना, शंभर ग्रॅम मेथी असं टाकून मस्तपैकी दळून आणायचं आणि मीठ टाकायचं. खूप छान लागतात या अशा भाकरी करण्याच्या. आणि सुगंध तर किती छान येतोय ना, असं वाटतंय ना बनवता बनवताच भाकर खाऊन घ्यायची, इतका भारी सुगंध येतोय. म्हणजे सर्वच वस्तू टाकलेल्या असतात ना त्याच्यामध्ये. ही बघा भाकर मस्त फुलली, छान फुगतात या भाकरी. आता ही पण भाकर काढून घेते. ही बघा मस्त फुगलेली आहे. मला आहे ना भाकरी, चपात्या आणि पुरणाच्या पोळ्या माझा हात कोणीच धरू शकत नाही, खूप छान येतात मला भाकरी पण तशाच आणि पटकन पण होतात.
कोणाकोणाला कशी जमत नाही, पण मला खूप छान जमतात. बघा आमची राशा गंमत पाहते, आजी कशी भाकरी टाकते ते पाहायला आली ती. तिच्या मम्मीने सकाळी भरी भरीत केलं, आता सकाळी पोहे केलं होतं तिच्या मम्मीने नाश्त्यासाठी. आणि अंशूला भाकरी जमत नाही ना, मग ती म्हणते की मम्मी मला पण भाकरी शिकवून द्या. तर आता तिलासुद्धा भाकरी शिकवून देणार आहे मी, पण आता घाईघाई असते ना म्हणून मग मीच टाकून घेतल्या त्या. तर चला किचन ओटा मी लगेचच साफ करत असते. कसं असतं ना, म्हणजे मलाच नाही पण कोणालाही असं स्वयंपाक करता करता घाण राहिली की लगेच कसं पटकन केव्हा आवरं असं होऊन जातं. त्यासाठी मी आहे ना किचन असं साफच करत राहते, स्वच्छच करत राहते, पुसतच राहते अशी. नंतर मग जेवण वगैरे झालं का मग अंशू पुसून घेते पूर्ण किचन सगळं आवरून. चला आता ही पण भाकर आपली तयार झालेली. अंशी राशी परत आली, <laughs> राशी परत आली बघा तुम्हाला भेटायला. बाय कर बेटा सगळ्यांना. चला आता ही पण भाकरी छान झाली, आता काढून घेते ही पण. आणि चला कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आता आम्ही सर्वजण जेवणाला बसणार आहेत. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय, लहान मोठ्यांना सुद्धा व्हिडिओ सर्वांनी बघा.